एकूण अंक किती असा प्रश्न विचारलेला आहे. सांगा मला, काय काय दिसतंय? कोणते कोणते अंक दिसत आहेत? थांबा, एक एक घेऊ. 6.
6.
ओके, 6 झाला. 8. ओके, 8. अजून? बरोबर, हा 9 झाला बघा.
4.
9. 4. ओके, अजून? बरोबर, असा हा 2 झाला. बोला. हा 1. बरोबर. अजून?
7.
7 कुठे?
उलटा 7.
असा उलटा 7. होईल बरं का, पण तो असा स्पष्ट दिसत नाहीये, त्यामुळे आपण तो नको घ्यायला. पुढं?
3.
बरोबर, 3. बघा, एका आकृतीत किती नंबर आले. अजून? अजून एक. Very good. कोणता आला?
0.
0. अजून बघा काय आहे का. तर अशा प्रकारे या आकृतीमध्ये एकूण अंक किती तयार झाले? 8. एकूण अंक तयार झाले 8. तर हे असं तुम्हाला निरीक्षण करता आलं पाहिजे. दिसताना किती अंक दिसत आहेत? फक्त 3च दिसत आहेत, बरोबर. मग हे निरीक्षण करण्याची क्षमता आपल्याला वाढवायची आहे. अशा आकृत्या बघायच्या आणि बारकाईने निरीक्षण करून व्यवस्थित उत्तर सोडवायचं. ओके.